सोशल मीडिया आत्ता खूप वास्ट आहे. आपण जे कलाकार जे काही करतात ते प्रेक्षकांना लगेच कळतं.
हो, हो. बरोबर.
तुला असं वाटतं की आत्ता या सोशल मीडियाच्या जगामध्ये कॉम्पिटिशन खूप झालंय आपल्या स्वतःला प्रूव्ह करायला?
अर्थात, अर्थात खूप कॉम्पिटिशन वाढली आहेत, खूप कॉम्पिटिशन. अ, आणि सोशल मीडियाचा बघायला गेलं तर एक फायदाही आहे आणि थोडासा तोटाही आहे.
हं, हं.
म्हणजे तोटा अशासाठी की अ, सगळ्यांना असं वाटतं की अभिनेता होणं किंवा या इंडस्ट्रीमध्ये येणं इतकं सोपं वाटतंय ना सगळ्यांना, की तसं नाही आहे.
हो, हो. खरंय.
की नुसतं तुम्ही रील बनवले म्हणून तुम्ही अभिनेता किंवा अभिनेत्री नाही होऊ शकत.
खरंय, खरंय.
म्हणजे अर्थात त्याच्यामध्ये सुद्धा अ, स्ट्रगल आहे किंवा मेहनत आहे, मी नाही म्हणत नाही आहे. पण जेव्हा आत्ताचा जो काळ आहे ना, की तुमचे फॉलोअर्स बघून किंवा तुमचे हे ब तुम तुम तुमचे तुमच्या व्हिडिओला लाईक्स किती आहेत किंवा तुमचे फॉलोअर्स बघून जी कामं दिली जात आहेत ना, तर ते मला असं वाटतं की तुम्ही त्यांचे प्रॉपर ऑडिशन घेता का?
हं. करेक्ट.
त्या कॅरेक्टरला ते खरंच योग्य आहेत का? बरं मग इतकी वर्ष ज्यांनी काम केलेलं आहे, इतकी वर्ष अनुभव आहे, त्यांचं काय?
या त्यांचं काय?
की ज्यांना सोशल मीडिया नाही माहिती आहे, म्हणजे अगदी मी तुला मी सांगू का, मी सोशल मीडियावरती फार ॲक्टिव्ह नाही आहे.
नाहीयेस, राइट.
मी आहे Instaवरती आहे, Facebookवरती आहे, पण मी ना चोवीस तास मी अ, सोशल मीडियावरती नाही आहे. म्हणजे अ, ब त्याला आता की असं कसं हे कॉम्पिटिशन आहे, तुला आता राहायला पाहिजे, सगळं मान्य आहे. काळाबरोबर आपण जायला पाहिजे, सगळं मान्य आहे. पण ती ती मानसिकता नाही आहे.
नाहीये. करेक्ट.
म्हणजे मी माझ्याबद्दल सांगतोय, कारण आम्ही जेव्हा करिअरला सुरुवात केली ना, तेव्हा सोशल मीडिया एवढा ॲक्टिव्हच नव्हता.
हो, हो. नव्हतं, नव्हतं किंवा मुळात ते नव्हतंच इतकं.
तरीसुद्धा आम्ही का नव्हतंच मुळात, पण तरीसुद्धा आम्ही काम करत होतो ना, कामं येत होती ना आमच्याकडे.
या.
आणि आतासुद्धा मी जरी नसलो तरी स्वामीकृपेने आहे, म्हणजे कामं येत आहेत. मी तुला म्हणालो ना मगाशी, पहिल्याच वाक्यातलं मी म्हणालो की मी आनंदी आहे पण समाधानी नाही आहे. सो ब समाधानी नाही अशासाठी की मी मी जी डिझर्व करतोय ना, मी ज्या भूमिकेसाठी, त्या भूमिका अजून तशा माझ्या वाटेला आलेल्या नाही आहेत. म्हणजे अगदी हे अगदी प्रामाणिकपणे सांगतो या माध्यमातून.
हं, हं. पण तू कारणं शोधलीस दादा इतक्या वर्षात कधी?
कारणं कदाचित माझी पण चूक असेल की मी प्रॉपर अ, अप्रोच होत नसेल कोणाला किंवा मी अ, पोचत नसेल कोणापर्यंत अ, व्यवस्थित.
हं.
पण अ, माझं असं म्हणणं आहे की अ, आपलं काम दिसतच असतं ना. म्हणजे मी अ, कॉमेडी तर मी करतोच आहे. फक्त अ, मी कामं येत नाही ह्यातला भाग नाही. म्हणजे आता फि- फिल्मसाठी वगैरे येतात, पण अ, ते फार प्रोडक्शन अ, बरोबर नसतं. मग दिग्दर्शक कोणतरी नवीनच असतो, निर्माता एखादा नवीनच असतो, तो एक वेगळेच ग्रह डोक्यात ठेवून आलेला असतो.
हं.
सो अशा अशी कामं नाही मला करायची आहेत. मला चांगलं प्रोडक्शन, चांगली संहिता, चांगली भूमिका, चांगला दिग्दर्शक, ह्या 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 सगळ्याबरोबर मला कामं करायची आहेत की जे मी डिझर्व करतो. मला माहिती आहे की मी हेही करू शकतो. ऑडिशन तर घ्या, बोलवा, पण ते समहाऊ मला अ, सांगू का, मला प- चित्रपटासाठी तितक्या फार ऑफर्स येत नाहीत.
येत नाहीत.
मला नाटकांसाठी येतात, मला सिरियलसाठी येतात. पण सिरियलसुद्धा म्हणजे मी असं ठरवलं होतं की डेली सोप मी करणार नाही.
हं.
पण कारण काय होतं की क- एकदा दोनदा असंच झालं, मी डेली सोप करायला गेलो आणि माझ्याकडे स- माझ्याकडे सिनेमांचे अ, सिनेमा आले आणि मग ते एकदा कमिट केल्यानंतर मग ते गेले चित्रपट, कारण मी वेळ देऊ शकत नव्हतो.
रांग लागली.
मी म्हटलं अरे आता खरं तर ही वेळ आहे की आपण जरा चित्रपटांसाठी हे करूया.
ते करायला गेलो तर ते चित्रपट करून ते आलेच नाहीत, ते प्रदर्शितच नाही झाले किंवा आले पण ते लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचले नाहीत.
हं. पोचले नाही.
सो चांगलं काम अजून तसं बघायला गेलं तर माझं आलंच नाही आहे लोकांसमोर.
हं.
विनोदीच काम आलेलं आहे जास्त. आणि इनफॅक्ट रादर मला म्हणजे अवॉर्डसुद्धा मिळालेत ना, ते सिरियस भूमिकेसाठीच मिळालेत. आत्ता दोन हजार एकोणीसमध्ये म्हणजे करोनाच्या आधी मी एक गलती से मिस्टेक नाटक केलं होतं.
हं.
त्या नाटकासाठी मला सगळे अवॉर्ड्स मिळाले होते, वर्षभरातले सगळे, म्हणजे झी टॉकीज, झी नाट्यगौरव, मटा सन्मान, अखिल भारतीय नाट्य परिषद, संस्कृती कला दर्पण, सगळे अवॉर्ड्स मिळाले मिळाले होते मला.
हं.
पण तिथेसुद्धा ना मला जरा म्हणजे असं वाटलं ना की त्याची पण दखल नाही घेतली गेली.
हं.
म्हणजे मला असं वाटलं होतं की कोणीतरी येईल, मला फोन करेल की अरे बाबा तुला इतके अवॉर्ड्स मिळाले, चला आपण तुला आवडेल का त्या बाबतीत विचारलेलं किंवा बोललेलं किंवा काय, पण ते नाही आलं. आणि किंबहुना मी पण नाही फार त्या गोष्टींचं फार भांडवल केलं. कदाचित मी कोणाला तरी अप्रोच झालं असेल तर कोणीतरी केलंही असतं, पण मी स्वतःहून नाही केलं. किंवा मला असं वाटलं की अरे आपल्याला मिळालं ते अवॉर्ड्स तर आपणच काय आपलं कौतुक करायला जायचं, पण ते नाही आलं. एक ती एक खंत म्हणता येणार नाही, पण मला असं मी तेव्हा असं ब वाट बघत होतो की यार कोणीतरी मला मीडियामधून फोन येईल आणि ते कव्हर करेल किंवा काय.
हं, हं.
पण it's okay, हरकत नाही, आपण काम करत राहायचं, कधीतरी आपलं काम बोलेल आणि कधीतरी अजून म्हणतो ना की एका कामावरून अजून छान छान कामं मिळत जातील.
कामं मिळतील.
सो स्ट्रगल हाच आहे, हा स्ट्रगल संपत नाही, तो आयुष्यभर करावाच लागतो.
संपत नाहीये.